एम एची पदव्युत्तर पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला चंद्रमुखी बोस. इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला आरती शहा गुप्ता. एव्हरेस्ट शिखरवर पाऊल ठेवणारी पहिली भारतीय महिला बेचेंद्री पाल. दोन वेळेस एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला संतोष यादव. पहिली भारतीय महिला वैमानिक प्रेम माथुर. भारताची पहिली महिला अंतराळवीर Kalpana Chawla सन एकोणावीसशे सत्त्याण्णव. जगाला चक्कर मारणारी पहिली भारतीय महिला उज्ज्वला रॉय. भारताच्या पहिल्या महिला परराष्ट्र सचिव चोकिला अय्यर. जगतसुंदरी किताब मिळवणारी पहिली भारतीय महिला रीटा फॅरिया. विश्वसुंदरी किताब मिळवणारी पहिली भारतीय महिला सुष्मिता सेन. नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला Mother Teresa सन एकोणावीसशे एकोणऐंशी. रॅमन मॅगसेसे पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कमलादेवी चट्टोपाध्याय सन एकोणावीसशे सहासष्ट. भारतरत्न मिळवणारी पहिली भारतीय महिला इंदिरा गांधी एकोणावीसशे एकाहत्तर. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला आशापूर्णा देवी सन एकोणावीसशे शहात्तर. दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला देविका राणी सन एकोणावीसशे एकोणसत्तर. ऑलिम्पिक सामन्यात पदक विजेती पहिली भारतीय महिला कर्णम्मा मल्लेश्वरी सन दोन हजार. बुकर पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला अरुंधती रॉय सन एकोणावीसशे सत्त्याण्णव. साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला अमृता प्रीतम.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कुसुमावती देशपांडे. भारतातील एखाद्या राज्याची पहिली महिला पोलीस महासंचालक कांचन चौधरी भट्टाचार्य, सन दोन हजार चार. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि हा.